हे काय नाना झालं? नमस्ते.
नमस्ते नमस्ते. कुठे आहे पोरग?
हे काय इथं आतमध्ये बसले हो?
कुठे?
हे काय बसले की काय?
ही वय. अरे कसलं काळ ही.
काय राव नाना, नाव ठेवताय बे.
अरे मी नाही नाव ठेवत, त्या पोरीचीच अपेक्षा आहे, तिला पाहिजे पांढरा शपथ. आता ह्याला मग आता पावडर लावून दाखवू, पण उद्या लग्न झाल्यावर त्या पोरीने काळ डोकान बघितल्यावर काय म्हणाल? म्हणेल नानानीच वाटोळ केलं माझ्या आयुष्याचं.
हो ना ना.
काय राव नाना, काहीतरी करून जुळवा राव, लय दिवस जरा राहिले.
अहो, कुठे पोरगा?
हे काय?
कुठे?
थांब, हे बघ.
अयो अयो, कसलं काय आहे?
असू दे, घाबरू नको, माणसातलंच आहे. अरे आता कसं करायचं?
<laughs> ना ना, तुम्ही काय बोलायला याचा नियम नाही बरं का. तुम्ही लयच कॉमेडी करता.
आता हीच कॉमेडी लाईव्ह करणार आहे.
लाईव्ह म्हणजे?
अरे म्हणजे आतापर्यंत तुम्ही मला व्हिडिओ मधून बघितलं, आता तुम्ही मला रंगभूमी बघू शकताय सर्किट नाना लाईव्ह शो मधून.
म्हणजे?
अरे म्हणजे मी स्टेजवर अशी माझी कला सादर करणार, तुम्ही खाली बसून शिटावर बसून नानाला बघायचं अशी समोरासमोर.
होय, लागणार लय भारी मग का.
हा.
हो पण कधी हा शो?
अरे एकोणतीस तारखेला बारामतीत.
अं, बारामती कुठं?
बारामतीत गदिमा सभागृहात.
हा हा.
किती वाजता?
सायंकाळी सहा वाजता.
आणि ते तिकीट कसं बुक करायचं?
हे बघ, खाली दोन कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, त्याच्यावर तू व्हॉट्सअप कर नाही तर फोन कर, तिथं बुक होते.
हा. बरं बरं.
हा.
आयला लयच भारी हा. सगळ्या मित्रांना सांगतो आणि आज संध्याकाळी सगळं तिकीट बुक करतो.